Nandurbar, 10 October 2025 रोजी शुक्रवारी संध्याकाळी Nandurbar शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार गटाचे माजी अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष जाकीर मिया जहागीरदार, सय्यद अझहर मिया पिरजादे, शेख आसिफ जुनेद्दून आणि युनुस खान पठाण यांनी छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर येथे एक शाम एकता के नाम या अखिल भारतीय मुशायरा आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी दीप प्रज्वलन करून केले. कार्यक्रम सुरू करण्याआधी अँग्लो उर्दू शाळेतील विद्यार्थी यांनी राष्ट्रगीत आणि राज्यगीत गायन केले. त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमात आलेल्या सर्व प्रमुख मान्यवरांचे व मुशायरात आलेल्या शायर मंडळींचा शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. प्रमुख अतिथी म्हणून आमदार चंद्रकांत रघुवंशी, NCP जिल्हाध्यक्ष अभिजितदादा मोरे, नजेर काझी, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष अल्पसंख्याक सेल, माजी जिल्हा अध्यक्ष जाकीर मिया, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, शहादा येथील युनुस खान बागवान, उद्योगपती आनंद मुखवास, Nandurbar शहराचे माजी उपाध्यक्ष राजेश भैया रघुवंशी, उद्योगपती योगेश राजपूत, माजी नगरसेवक शरीफुद्दीन शेख, चोपडा येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे अक्रम तेली, महानगर शिवसेनेचे विजय माळी, सामाजिक कार्यकर्ते बाकिल मिया जहागीरदार आणि निजामपूर येथील इमारत कंत्राटदार तोसिफ भाई उपस्थित होते.